अकोल्यातील ‘ओव्हरलँडर्स अकोला’ हा गट सामाजिक कार्यातही पुढाकार घेण्यासाठी ओळखला जातो. बालदिनाच्या निमित्ताने या ग्रुपने गरजू आणि वंचित मुलांसाठी केक वाटपाचा उपक्रम राबवला. तसेच वाढत्या थंडीचा विचार करून उबदार चादरींचे वितरणही करण्यात आले. या उपक्रमामध्ये सार्थक बजाज, अनमोल सिंग बच्छेर, अर्जुन शर्मा यांच्यासह ओव्हरलँडर्सच्या संपूर्ण टीमने सक्रिय सहभाग घेतला. या टीमने GMC Akola परिसर, शनी मंदिराच्या जवळचा परिसर, अंबिका देवी मंदिर तसेच शहरातील विविध भागांमध्ये जाऊन गरम ब्लँकेट आणि केक वाटले. ब्लँकेट मिळाल्यावर वृद्ध, गरजू आणि रस्त्यावर राहणाऱ्या अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. तर छोट्या मुलांना केक मिळताच त्या क्षणातील स्मितहास्य पाहून टीमचे सदस्यही भावूक झाले. ओव्हरलँडर्स अकोल्याच्या सदस्यांनी सांगितले की समाजातील गरजूंपर्यंत मदतीचा हात पोहोचवणे हेच आमचे उद्दिष्ट असून अशा उपक्रमांना पुढेही चालना देण्याचा आमचा निर्धार आहे. समाजातील प्रत्येकाने अशा उपक्रमांना हातभार लावावा अशी विनंतीही ग्रुपकडून करण्यात आली आहे.